FLN निपुण भारत अंतर्गत माता पालक गटांची आपण स्थापना केलेली आहे. त्यातील डिसेंबर महिन्यातील सभा क्रमांक 4चं इतिवृत्त कसं लिहायचं ते आज आपण पाहणार आहोत. ही डिसेंबर महिन्यातील आपली चौथी सभा आहे. सभेचे विषय आणि त्याचं इतिवृत्त कसं लिहायचं ते आपण आता पाहत आहोत. आठवडा क्रमांक 13, आठवडा क्रमांक 14, त्यामध्ये अनुभव चर्चा करून पाहूया, काही नवीन शिकूया, तसेच घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया, अशा काही वर्कशीट आहेत. आणि दर आठवड्याप्रमाणे या आठवड्यातील सुद्धा एक मजेदार प्रश्न आपल्याला दिलेला आहे. आठवडा क्रमांक 15वा करून पाहूया, काही नवीन शिकूया. यामध्ये आपण पेपरापासून एक घर कसं बनवायचं ते सांगितलेलं आहे. मुलांसोबत घरी जाऊन बेरजेची शाब्दिक उदाहरणं याचा सराव घ्यायचा आहे. आणि आजचा मजेदार प्रश्न, त्या आठवड्याचा मजेदार प्रश्न चित्र पाहून नाव ओळखायचं आहे. त्यानंतर या महिन्यातील आठवडा क्रमांक 16वा करून पाहूया. यामध्ये सर्व मातांनी एक खेळ खेळायचा आहे. दुसरी कृती आहे आपली काही नवीन शिकूया. यामध्ये मुलांचा बौद्धिक विकास होण्यासाठी आकृतीबंध वापरून मुलांना शिकवल्याचा व्हिडिओ दाखवला आहे. अशा प्रकारे आपण डिसेंबर महिन्याचे इतिवृत्त सभा क्रमांक 4 कशी लिहायची हे थोडक्यात पाहिलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. धन्यवाद.